होतो मी मुंबईवरून नाशिकला आलो प्रवास करून, तिथे शूटिंग केलं, शूटिंग करून रात्री 2-3ला इथे पोहोचलो. तिथनं आता मला परत साताऱ्याला जायचंय, तिथून मुंबईला जाऊन दुबईला जायचंय. थकलो होतो खूप. इथं आलो, आपल्या या सगळ्या महामानवांच्या प्रतिमा बघून जरा उत्साह आला. परत असं वाटलं की प्रतिमांचं पूजन सगळेच करतात, विचारांचं दफन करतात, तसं तर काही नाही ना. पण जेव्हा मी भाषण ऐकतोय, सगळी लोकांना भेटतोय, ज्या पद्धतीनं पुरोगामी विचार जपला जातोय त्याच्यामुळे आणखी उत्साह आला. आणि सगळ्यात मी उत्साहानं तरतरीत झालो म्हणजे जेव्हा मी हा अंक बघितला, बहुजन ऊर्जा स्मरणिका, खरोखर ऊर्जा देऊन गेला. अतिशय अप्रतिम अंक काढलाय. मी संपादक प्रकाश जाधवांचं खरंच अभिनंदन करतो. अतिशय सुंदर लेख आहेत, अतिशय सुंदर कथा आहेत, कविता आहेत. फार छान पद्धतीनं तो लेख, तो अख्खा अंक त्यांनी संपादित केलाय. त्यामुळे आता परत एक उत्साह आलाय तुमच्याशी बोलायला. आता काय सगळा कंटाळा निघून गेलाय. विचार मंचावरील सगळेच मान्यवर, खोब्रागडे साहेब, लोखंडे साहेब, भालेराव सर, प्रदीप कांबळे, प्रेक्षकांमध्ये बसलेले माझे मित्र, कलावंत मित्र अनिल कांबळे, चरण जाधव आणि बंधू भगिनी, सगळ्यात पहिल्यांदा स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांचे जनक तथागत गौतम बुद्ध, ही मूल्य बुडणाऱ्या बहुजनांमध्ये रुजवण्यासाठी आपल्या प्राणांचीही पर्वा न करणारे जगद्गुरु संत तुकोबाराया, या मूल्यांच्या पायावर स्वराज्य निर्मिती करणारे छत्रपती शिवाजी महाराज, आधुनिक काळात या मूल्यांची शस्त्र हातात घेऊन सामाजिक शैक्षणिक क्रांती करणारे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, आपल्या संस्थानामध्ये या मूल्यांच्या आधारानं क्रांतिकारक पावलं टाकणारे आणि बदलाची सुरुवात स्वतःपासून करणारे राजर्षी शाहू महाराज आणि बहुजनांना गुलामगिरीतून मुक्त करणारी स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्य संविधानात उतरवून या देशातल्या वर्चस्ववादावर, उच्च नीचतेवर, गुलामगिरीवर, जातीभेदावर, वर्णभेदावर शेवटचा घाव घालणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सगळ्या महामानवांचं मी कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी या देशात क्रांतीच्या सूर्याचा पहिला किरण उगवला. आपल्या देशाचं संविधान संमत झालं. त्यापूर्वी एकाधिकारशाही, लष्करशाही, हुकुमशाही, सरंजामशाही अशा अनेक शाह्या बघून झाल्या होत्या. मोगलाई, पेशवाईचे घाव सोसले होते. त्यानंतर फाळणीच्या वेदना सोसून काळाने या देशाला जन्म दिला.
हे एक अनाथ कुपोषित बालक घेऊन आपला भीमराया लोकशाहीच्या झोपडी पुढे गेला. त्या झोपडी पुढे जाऊन उभा राहिला. लोकशाही म्हणाली, बाबा माझ्याकडे कशाला घेऊन आलास याला? माझी मातीच्या कुडाची साधी झोपडी आहे, बसायला फाटकी सतरंजी पण नाही, माझ्या अंगावर विटलेलं जुनाट लुगडं आहे, दागदागिने नाही. भीमराया म्हणाला की तुझ्याकडे माहिती आहे मला, तुझ्याकडे रत्नहार नाही, हिरे माणकं नाही, तरीही हे बाळ मी तुझ्याकडे घेऊन आलोय, कारण तुझ्या डोळ्यात गोरगरिबांविषयी अपार माया आहे, तुझ्या काळजात शोषित पीडितांविषयी अथांग करुणा आहे आणि तुझ्या घट्ट पडलेल्या खडबडीत हातावर समतेचा माणुसकीचा दिवा आहे. आजपासून हा देश तुझा, आनंदानं राज्य कर. मग काय, भारतात लोकशाही आली, आनंदी आनंद झाला. 5000 वर्षांपूर्वी इथं गुण्या गोविंदांना नांदणाऱ्या मूल निवासींवर खैबर खिंडीतून आलेल्या युरेशियनांनी केलेल्या हल्ल्यापासून ते पेशवाईपर्यंत अनेक क्रांत्या प्रतिक्रांत्या पाहून या भूमीत पुन्हा एकदा बुद्ध हसला, कारण बहुजन गुलामगिरीतून मुक्त झाला. काय आता हे सगळं अबाधित राहणार, आता सुवर्णयुग येणार या विचारात आपल्याला मस्तपैकी झोप लागली. या लोकशाहीचं रक्षण करण्याची जबाबदारी आपली पण आहे हे आपण विसरून गेलो. आपल्या महामानवांनी आपल्या कानी कपाळी ओरडून आपल्याला सांगितलं होतं की प्रत्येक क्रांतीनंतर हे वर्चस्ववादी विषारी साप बिळात लपून बसतात, संधीची वाट बघत. संधी मिळाली की त्यांनी झडप घातली, दंश केला, मग आपल्याला जाग आली. आता भोवताली बघतोय तर प्रतिक्रांतीनं विषारी पाळमुळं आपल्या भूमीत पसरायला सुरुवात केली आहे. या धोक्याची कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप पूर्वी दिली होती. मी आत्ताच बहुजन ऊर्जा पुस्तकात ते वाचलं आणि मला भरून आलं की ते भाषण या पुस्तकात आहे. मी मगाशी सांगितलं की 26 नोव्हेंबरला आपलं संविधान संमत झालं, त्याच्या पूर्वी एक दिवस आधी 25 नोव्हेंबर 1949 संविधान सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक भाषण केलं होतं. ते भाषण या स्मरणिकेत आहे, तुम्ही वाचा. त्यातले दोन मुद्दे फक्त तुम्हाला सांगतो मी, म्हणजे आपल्याला कळेल की त्या माणसाची दूरदृष्टी काय होती. ते त्या भाषणात म्हणतात एके ठिकाणी की इतिहासाची पुनरावृत्ती होती का काय या विचारांनी मी चिंताग्रस्त झालोय, माझ्या काळजात चर्र झालंय. जात आणि संप्रदाय या संदर्भातले आपले जे शत्रू आहेत त्यांच्या विचारधारांच्या पक्षांची निर्मिती या लोकशाहीत होणार आहे. असे पक्ष सत्तेत आल्यानंतर त्यांनी आपली विचारधारा देशापेक्षा मोठी मानली तर आपलं स्वातंत्र्य पुन्हा एकदा धोक्यात येण्याची शक्यता निर्माण होणार आहे. कदाचित आपण आपलं स्वातंत्र्य कायमचं गमावून बसू. हे होऊ नये म्हणून आपण कंबर कसायला हवी. आपल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आपण स्वातंत्र्याचं रक्षण करायला पाहिजे.
बघा काय दूरदृष्टी होती, कारण त्यांचा आपल्या खऱ्या इतिहासाचा सखोल अभ्यास होता. आपला जो शत्रू आहे, मगाशी आत्ता भाषणात त्यांनी सांगितलं की मनमाडला गेलेल्या भाषणात त्यांनी सांगितलं होतं की आपले शत्रू कोण आहेत, भांडवलशाही, ब्राह्मणशाही. आपले जे शत्रू आहेत त्यांनी इथे विषारी पाळंमुळं पसरू नयेत म्हणून आपण काय खबरदारी घ्यावी हे पण त्यांनी त्या भाषणात सांगितलं होतं. त्या भाषणात ते पुढे म्हणतात, या सत्तेत येऊ द्या, जनतेनं आपलं स्वातंत्र्य त्याच्या चरणी अर्पण करता कामा नये. त्याच्यावर इतका विश्वास टाकू नका की तो लोकांसाठी निर्माण केलेल्या संस्था, सरकारी संस्था उद्ध्वस्त करेल, विकून टाकेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आपल्या देशात आपल्याकडे व्यक्तिपूजेचं फार स्तोम आहे, विभूती पूजा, एखाद्या माणसाची भक्तीच करायची. ते म्हणतात की अध्यात्मातली भक्ती ही कदाचित तुम्हाला आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग मिळवूनही देईल, पण राजकारणातली भक्ती ही अंतिमतः तुम्हाला हुकुमशाहीकडे देणारा शेवटचा मार्ग ठरू शकते. मला सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या शब्द न शब्द खरा ठरला की नाही? आज या देशात प्रतिक्रांतीनं आपली रूपं दाखवायला सुरुवात केली आहे. आपल्या पुढच्या पिढ्या गुलामगिरीच्या जोखडात जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. किती स्वातंत्र्य धोक्यात आलंय. कुणी काय बोलायचं याच्यावर बंधन आली आहे. आपल्या घरात आपण काय खायचं याच्यावर बंधन आली आहे. आपण काय पेहराव करायचा याच्यावर कुणीतरी सांगायला लागलंय, असे कपडे घालू नका, तसे कपडे घालू नका. पण जाऊ दे, आज आपण निगेटिव्ह नको बोलायला फार. काय आधीच भोवताली सगळं दिसतोय, त्यात पुन्हा मी इथं परत मन खचवणार नासवणार काहीतरी बोलायचं असं नको करायला. हा, पण आपण असं करूया, यातनं बळ देणार, बाहेर पडायला प्रेरणा देणार काहीतरी बोलूया, हे नक्कीच बोलूया. काय आपण सगळेच मध्यमवर्गीय, आपण काय सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलो नाही. मला काय तुम्हाला काय, आपल्या सगळ्यांना संघर्ष आहेच. आपल्याला काय करायचं, आपल्याला फक्त रोजचं जगणं सुसह्य पाहिजे. आपल्याला जाती धर्माचं काही पडलेलं नाही, आपल्याला रोजचं जगणं म्हणजे संविधानातली जी मूलभूत गरजा आहेत ना, अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार, एवढं मिळालं तरी बास आहे आपल्याला. पण तेच मिळत नाही ही खंत आहे. याच्यामुळे आपण हैराण आहे. मूलभूत गरजाच आपल्या पूर्ण होत नाही. मग आपली घरात चिडचिड होतीये, घरात भांडणं होत आहेत, ऑफिसच्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी भांडणं होत आहेत, बाहेर रस्त्यावर बसमध्ये ट्रेनमध्ये वादविवाद होत आहेत. सतत आपण अस्वस्थ आहे, सतत.
मुन्नाभाई MBBS नावाचा एक सिनेमा होता बघा, आला होता मध्ये. त्यातला एक खूप मस्त डायलॉग आहे, मी बऱ्याच ठिकाणी सांगतो. मुन्नाभाई MBBS नावाचा सिनेमा आहे, राजकुमार हिरानी दिग्दर्शक, संजय दत्त, अर्शद वारसीचा. त्यात एक सीन आहे, मुन्नाभाईचे वडील त्याला भेटायला येतात, मुंबईला येतात. ते स्टेशनवर उतरतात, रेल्वे स्टेशनवरती, तर त्यांचं पाकिट एक पाकिटमार एक पाकिट मारतो. ते त्याला रंगेहात पकडतात. पकडल्यावर लगेच तिथेच घोळका जमा होतो, त्या पाकिट मारायला मारायला लागतात, दोन चार फटके पडतात त्याला. आता मुन्नाभाईचे वडील कसे बसे त्याला त्यांच्या तावडीतून सोडवतात आणि बाजूला घेऊन जातात. तो जमाव असा रागाने थरथरत असतो, तो आमच्या ताब्यात आहे, त्याला हिसका दाखवतो. मुन्नाभाईचे वडील त्याला बाजूला घेऊन जातात आणि म्हणतात, बोल, कर दूं इनके हवाले? जानता है कौन है ये? हमारे देश की जनता है, जनता. इनके चेहरे देखे कितने गुस्से में है. कोई बीबी से लड़कर आया है, किसी का बेटा उसकी बात नहीं सुनता, किसी को अपने पड़ोसी की तरक्की से जलन है, कोई मकान मालिक के ताने सुनकर आया है. सरकार के भ्रष्टाचार से लेकर क्रिकेट टीम की हार तक हर बात पे ये नाराज है, लेकिन ये सब चुप है, किसी के मुंह से आवाज नहीं निकलती. अब ये सारा गुस्सा तेरे ऊपर निकालेंगे, कर दो इनके हवाले, सर फोड़ देंगे तुम्हारा. आजच्या मध्यमवर्गीयांच्या परिस्थितीचं, सद्यस्थितीचं परफेक्ट वर्णन करणारा हा सगळा संवाद आहे. या सगळ्या संवादात मर्माचं काय माहिती का? लेकिन सत्ताधाऱ्यांनी गरजांकडे दुर्लक्ष करणं, अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार न देणं, स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांची पायमल्ली करणं हे जितकं घातक आहे ना, त्याहून जास्त घातक आपण त्या विरोधात सत्ताधाऱ्यांना जाब न विचारणं हे आहे. मगाशी प्रमोदजींनी एक शेर सांगितला बघा की तुम्ही बोललं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. बोल के लब आजाद है तेरे, बोल की जबा अब तक तेरी है. आपला म्हणजे आपण काय म्हणतो बघा, संविधानाचं रक्षण करायचं, संविधानाचं रक्षण करायचंय, संविधानानं आपलं रक्षण केलं पाहिजे, संविधानानं आपलं रक्षण केलं पाहिजे. संविधान कधी रक्षण करेल? जेव्हा आपण रक्षण करू, म्हणजे त्यातल्या मूल्यांचं रक्षण करू. आपण जर काही बोलणार नसू तर ती संविधानाची प्रतारणा आहे. आपला देश, आपला समाज एका विलक्षण क्रायसिस मधून चाललेला असताना आपण तोंडातून ब्र सुद्धा न काढणं ही संविधानाची प्रतारणा तर आहेच, पण आपल्या महामानवांच्या विचारांची खूप मोठी गद्दारी आहे.
त्यांनी इथपर्यंत आपल्याला आणण्यासाठी आज आपण किमान जरा बऱ्या अवस्थेत आहोत, इथपर्यंत आणण्यासाठी प्रचंड संघर्ष केलाय, रक्ताचं पाणी केलंय, जीवाचं रान केलंय, आयुष्य खर्ची घातलंय. तेव्हा कुठे आपण जनावरातून माणसात आलो. जनावरांपेक्षा बदतर अवस्था होती आपली, तिथनं आपण माणसात आलो. माणूस पण दिला आपल्याला. माणूस पण म्हणजे काय हो? जनावर आणि माणूस यात फरक काय? माणसाकडे मेंदू असतो, मेंदू सगळ्याच प्राण्यांच्याकडे असतो, पण माणसाकडे विवेकानं विचार करण्याची क्षमता असते, जिज्ञासू वृत्ती असते, अभ्यास करून घेण्याची वृत्ती असते आणि समोरच्याला जाब विचारण्याची, त्याला प्रश्न विचारण्याची क्षमता असते. या तीन गोष्टी माणसाला इतर जनावरांपासून वेगळ्या करतात. निसर्गातला सगळ्यात स्पेशल प्राणी आहे माणूस. या तीन गोष्टींचा पुरेपूर वापर केला आपल्या महामानवांनी, विवेकनिष्ठतेचा, जिज्ञासू वृत्तीचा, जाब विचारण्याच्या क्षमतेचा. त्यामुळे आपले महामानव घडले. मी कायम सांगतो, आपले संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 22 ज्ञानशाखांच्या पदव्या घेतल्या होत्या त्यांनी. सगळ्या विषयांचा अभ्यास होता, राज्यशास्त्र, धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, मानववंशशास्त्र, भाषाशास्त्र, सगळ्या भाषांचा अभ्यास, सगळ्या संविधानाचा अभ्यास. प्रचंड अभ्यासू माणसानं, अत्यंत बुद्धिमान, विवेकनिष्ठ, रॅशनल माणसानं आपलं संविधान लिहिलं. त्या संविधानाचं आपल्याला रक्षण करायचंय. काय करायचंय त्यासाठी आपल्याला काय 22 पदव्या घ्यायची गरज नाही, आपली ती झेपच नाही. एक पदवी घेता घेता आपल्या तोंडाला फेस येतो. त्यातल्या अर्ध्या जणांनी पदवी अर्ध्यातच सोडली असेल, मी सोडलेली. आपल्याला फार काय करायचं नाही. आपल्याला काय करायचं माहिती का? आपल्या हातातल्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप नावाचं ऍप आहे का नाही, त्याचा जेवढा वापर करतो तेवढाच वापर आपल्या धडावर डोकं आहे, त्या डोक्यात एक मेंदू आहे, त्या मेंदूचा करायचा. फार महत्वाचा पार्ट आहे आपल्या शरीरातला, जो आपण वापरतच नाही. डॉक्टर आहा साळुंके तात्या काय म्हणतात की ज्यांना लोकांना गुलाम बनवायचं असतं ते पहिल्यांदा लोकांच्या मेंदूवर कब्जा करतात. मेंदू एकदा बधीर करून टाकला ना की मग आपल्याला शोषण वाटत नाही, मग तो आपल्याला धर्म वाटतो. हा मेंदू आपण जपला पाहिजे बस. आणि पूर्वी काय होतं, तो मेंदू कलुषित करण्यासाठी सोपं होतं, कारण आपले बापजादे, आपले आजे पणजे अडाणी होते, अशिक्षित होते आपले पूर्वज, त्यामुळे गुलाम बनवणं त्यांना सोपं होतं. पण आजही सोपं का बनलंय? का तर मेंदू आहे, पण आपण त्या मेंदूचा वापरच करत नाही, आपण विवेक बुद्धीचा वापर करत नाही. त्यामुळे मग बरोबर आपल्याला कळतच नाही की व्हॉट्सअप फॉरवर्ड जे येतात, न्यूज चॅनलवर ज्या बातम्या येतात किंवा प्रोपगंडा फिल्म आपल्या महामानवांवर येतात, त्यातनं जे मेसेज दिले जातात ते आपल्याला गुलाम बनवण्याचा सापळा आहे हे आपल्या लक्षात येत नाही. अतिशय सावध राहिलं पाहिजे.
या तीन माध्यमांमधून आपल्याला गुलाम बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे. व्हॉट्सअप फॉरवर्ड, सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही तुम्हाला नकळत काही मेसेज दिले जातात, आपल्या महामानवांविषयी सुद्धा बोललं जातं असंच, म्हणजे त्यांचा जय जयकार करायचा पण नेमक्या गोष्टींबाबतीत तुमचा बुद्धिभेद करायचा, शब्दछल करायचा आणि बरोबर गैरसमज निर्माण होईल अशी विधानं करायची. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करायचा, पण कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, बहुजनांच्या उद्धारासाठी त्यांनी केलेलं काम मात्र लपवून ठेवायचं, हे नाही सांगायचं. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन निर्मिलेलं स्वराज्य याविषयी नाही सांगायचं. फक्त गड किल्ले, ढाली तलवारी या सुरस मनोरंजक कथा सांगून तुम्हाला गुंगवून ठेवायचं, जेणेकरून नकळत मुस्लिम द्वेष पसरेल, जो महाराजांच्या मनात कणभर सुद्धा नव्हता. पण या सिनेमांच्या माध्यमातून तुमच्यात तो पेरला जातोय अलगद. अभंग पसरवायचे जेणेकरून ते आपले टाळकोटे संत होते अशी प्रतिमा व्हावी. पण त्यांनी वर्चस्ववाद्यांच्या बरोबर निडरपणे दिलेला लढा, त्यांनी बहुजनांच्या उद्धारासाठी लिहिलेले अभंग, अंधश्रद्धा, कर्मकांड यातून बाहेर पडण्यासाठी लिहिलेले अभंग, हे सगळं मात्र लपवून ठेवायचं. असं कारस्थान खेळलं जातं. त्यामुळे मी म्हणतो की मेंदूचा वापर आपण केला पाहिजे. आपण स्वतःच्या बुद्धीनं चिकित्सा केली पाहिजे की आपल्या समोर येते ते खरं आहे का खोटं आहे. त्या जगद्गुरु संत तुकोबारायांवर सुद्धा एक पुणेरी नाटक करत होता, त्यात त्यांचा गुणगौरव केलाय, पण हळूच अलगद काही अशा गोष्टी पसरवल्या, असत्य कथन केलं की ज्यातून त्यांना फायदा होईल, या विचारधारेला, त्यांच्या विचारधारेला फायदा होईल, असं कायम खेळलं. तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत केलं गेलं. त्यांचं कार्य फक्त दलित पददलितांपुरतं होतं असं भासवलं. खरं तर या देशातल्या सर्व जातीय, सर्व धर्मीय नागरिकांचा उद्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला, पण त्यांना एका जातीपुरतंच मर्यादित ठेवलं. त्यांचं एवढं मोठं कार्य सगळं गहाण ठेवलं. आज तुम्ही सगळे बहुजन वीज कर्मचारी संघटना आहे, सगळे कामगार आहात, कर्मचारी आहात. आपल्या आंबेडकरांनी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी काय काय केलंय? अहो, कामगार आणि डॉक्टर बाबासाहेब केल्यानंतर परमनंट करून घेणं हे त्यांनी सुरू केलं. कामगार संघटनांना मान्यता त्यांनी दिली आहे. कामावर असताना एखाद्या कामगाराला अपघात झाला किंवा अपघाती मृत्यू झाला तर त्याला नुकसान भरपाई देण्याची पद्धत सुरू केली. विचार करा, हे त्यांनी कधी केलं माहिती का? हे आत्ता आपल्याला काय वाटत नाही, कारण आपल्याला हक्क मिळाले त्यामुळे त्याचं महत्व कळत नाही. हे त्यांनी त्या काळात केलंय जेव्हा कामगारांना जनावरांपेक्षा वाईट समजलं जाईल. कामगार म्हणजे अवताला झोपलेला बैल हो, कामगार म्हणजे माती वाहणारं गाढव, त्याच्या पलीकडे किंमत नव्हती कामगारांना. त्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे केलंय. म्हणून आज आपण एवढा मोठा उत्सव कामगारांचा साजरा नीतिमत्तेला धरून नाही. किती सुंदर शब्द आहे बघा, नीतिमत्तेला धरून नाही.
इतक्या त्यांनी त्यांचं ते भाषण पण खूप गाजलेलं आहे. जातीपुरतं मर्यादित ठेवण्याचं काम या व्हॉट्सअप फॉरवर्डच्या माध्यमातून, प्रोपोगंडा सिनेमांच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून केलं जात आहे. म्हणून मी म्हणतो की मेंदूचा वापर करूया आपण, बुद्धीचा वापर करूया, चिकित्सा करूया. समोर येतं विश्वास नाही ठेवायचा, अजिबात विश्वास नाही ठेवायचा. दोन जातींमध्ये, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होईल असं मुद्दाम पसरवलं जातं. हल्ली बघा, एक तुकोबारायांचा अभंग मुद्दाम पसरवला जातोय, त्याच्यावर नाही विश्वास ठेवायचा. काहीही करू शकतात ते लोक. आपण या महामानवाशी कृतज्ञता बाळगून त्यांचे विचार जपले पाहिजे. आणि मला वाटतं की इथे ज्या विचारांची माणसं आहेत सगळी, आपण हा विचार जपू, पुढे नेऊया आपण, खूप गरजेचं आहे. आता बघा ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांच्या चांगल्या भविष्यासाठी जी स्वप्न बघितली होती ती उद्ध्वस्त व्हायची वेळ आली आज. सरसकट कंत्राटीकरण व्हायला लागलंय. त्यामुळं किमान वेतन, वर्चस्ववाद्यांच्या वळचणीला जायची लाज वाटत नाही. असं का झालंय मला कळत नाही, पण ही खरं तर खूप मोठी शोकांतिका आहे. या महामानवांच्या संघर्षाचा हा अपमान आहे. पण मला असं वाटतं की आपण इथं सगळे जमलोय, आपण तरी किमान काही थोडे लोक आहेत की हा विचार पुढे नेऊ पाहतायत, हा विचार जपू पाहतायत, आपल्या पुढच्या पिढ्यांच्या सुरक्षेचा विचार आहे त्यांच्या पण मनात. फक्त अशा लोकांची संख्या वाढावी, खूप वाढावी, वाढत राहावी ही अपेक्षा आणि हा आशावाद व्यक्त करून मी तर थांबतो. तुम्ही मला बोलवलं, एवढं प्रेमानं बोलवलं, एवढ्या आग्रहानं बोलवलं की मी आग्रह तो टाळू शकलो नाही. एवढ्या गडबडीत असून मी वाट वाकडी करून इकडे आलो. पण आज मला बरं वाटतंय, समाधान वाटतंय की मी खरं योग्य ठिकाणी आलो, मी योग्य माणसांच्यात आहे. मी हा विचार मांडण्याची किंमत खूप मोजलेली आहे, मोजतो आहे. अनिलला माहिती, चरणला माहिती, कशा कशातून आम्हाला जावं लागतं कलाकारांना, की ते साधी गोष्ट नाही ती. पण असा आम्ही विचार करतो, आम्ही सगळेच विचार करतो की आपल्या वामनदादा कर्डकांच्या बाबतीत झालंय, अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीत झालंय, आमच्याकडे किती दुर्लक्ष करतील लोक, शेवटी आमची दखल घ्यावीच लागणार, कारण आम्ही त्यांची लेकरं आहोत. पण एक बरं वाटतं की आपले काही आपल्या विचारांचे लोक आहेत जे आम्हाला एवढं प्रेम देतात, एवढं प्रेम देतात की मला ज्यावेळी सिरियल मधून काढून टाकलं होतं त्यांनी की मी पंतप्रधानांच्या विरोधात एक पोस्ट केली होती म्हणून, पण कारण खूप वेगळी सांगितली, नंतर माझी बदनामी करायचा प्रयत्न झाला, खूप काय काय झालं, भरपूर ट्रोल झालं, तुम्हाला सगळं तुमच्या समोर आहे. आणि त्या बदनामीतून बाहेर पडलो मी, कारण तुम्ही मला प्रचंड प्रेम दिलं आणि माझ्यावर एक जबाबदारी वाढली, माझ्यावर एक जबाबदारी वाढली की ते प्रेम मला आता सार्थ ठरवायचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला आता इथे ग्वाही देतो, एक कलाकार म्हणून जे काही करेन, तुम्ही मला एवढं प्रेम दिलं ना, तुमची मान कधीही खाली जाणार नाही, तुम्हाला अभिमानानं माझ्याकडे बघाल.
तुम्ही अभिमानाने सांगाल की आमचा किरण माने आज किती मोठा झाला. हे मी करणार, करून दाखवणार. कसं आहे ना, त्यांना एक संदेश द्यायचा होता त्यावेळी माझ्या बाबतीत जे घडवलं, इतर कलाकारांना छुपा संदेश द्यायचा होता, तुम्ही जर आमच्या विरुद्ध बोललात तर तुमचा किरण माने म्हणून. आज तुम्ही माझं जे काही केलंय ते माझ्या वयाच्या प्रत्येक कलाकाराला वाटतं की माझा किरण माने व्हावा. असंच प्रेम करत राहा. आमच्या आमच्या क्षेत्रातील ग्लॅमरस काही इव्हेंट असतात, त्यापेक्षा मला अशा कार्यक्रमांमध्ये यायला आवडतं. तिकडच्या झगमगाटापेक्षा ही जी आपुलकीची शाबासकीची थाप आहे, हे जे कौतुक आहे, हे मला जास्त जवळच आहे. हे मला एखाद्या अवॉर्डपेक्षा मोठं आहे. तिकडच्या मोठमोठ्या अवॉर्डपेक्षा आणि झगमगाटी खोट्या खोट्या कौतुक, खोट्या खोट्या टाळ्यांपेक्षा तुमच्या पायाची धूळ माझ्या मस्तकी लावणं, यातून मी स्वतःचा महान कलाकार समजतो. एवढं बोलून मी थांबतो. जय शिवराय, जय भीम.
हळवं मन कोणाचंच नसतं. कलाकार हा मंचावरती, स्टेजवरती अनेक भूमिका निभावतो, पण आयुष्याची भूमिका निभावताना काय दुःख वाटायला येतं ते कलाकाराला माहीत असतं. त्या दुःखातून सर वरी येऊन आपल्याला मार्गदर्शन करतात. त्यामुळे सरांसाठी आपण परत एकदा जोरदार टाळ्या वाजवलं पाहिजे. खरं तर सरांनी म्हटलं की अध्यात्माची भक्ती ही आत्म्याची मुक्ती. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढे अनर्थ फक्त एका अविद्येने झाले. आणि ती विद्या आपल्याकडे आहे, फक्त मेंदूचा वापर केला पाहिजे. आणि मला वाटतं आजच्या कार्यक्रमानंतर त्यांचं आपलं भाषण ऐकल्यानंतर विद्येचा आणि आपल्या बुद्धीचा वापर आपण नक्कीच करू. सर, धन्यवाद या ठिकाणी खूप छान मार्गदर्शन केल्याबद्दल. आणि यानंतर मी पुढील पाहुण्यांच्या या ठिकाणी.